नमस्कार, मी किरण वाजगे. आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपलं मनस्वी स्वागत. आता बातमी पाहूयात शिरूर तालुक्यातील रावसाहेब पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची. नावरे येथील रावसाहेब पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना या कारखान्याची निवडणूक जाहीर झाल्यापासून राजकीय आखाड्याला उधाण आले आहे. या कारखान्याची एक हाती 25 वर्ष सत्ता ही राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार अशोक पवार व त्यांच्या कुटुंबियांकडे आहे. परंतु कारखाना 485 कोटी रुपयांच्या कर्जात गेल्याने विरोधकांनी हाच कळीचा मुद्दा बनवून सर्वपक्षीय व पक्षविरहित सभासदांनी स्वतंत्र पॅनल उभा करण्याची घोषणा केली आहे. मयत सभासदांच्या वारसांना हक्क नोंदवून सभासद करून घेण्याचे आश्वासन या सर्वांनी दिले आहे. त्यासाठी स्वतंत्र पॅनलची निर्मिती केलेली असून त्याचे नाव घोडगंगा किसान क्रांती असे ठेवले. याबाबतची बैठक नुकतीच दादा पाटील फराटे यांच्या निवासस्थानी झाली आहे. यावेळी तालुक्यातील सभासद व नेत्यांची उपस्थिती लक्षणीय होती. यामुळे आता आमदार पवार यांच्या सत्तेला शह बसणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. यावेळी ॲडव्होकेट सुरेश पलांडे व अन्य नेते मंडळी नेमकी काय म्हणालीत याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
तर दादा पाटील, आपण अशा प्रकारे नियोजनाची, अशा प्रकारे मतदारांना, सहकाऱ्यांना, सर्व पक्षांना विचारात घेण्याची बैठक आज पहिल्यांदा लावली आहे. ही अतिशय चांगली, पॉझिटिव्ह आणि सकारात्मक बाब म्हणजे इकडच्या खुर्च्या सुद्धा सगळ्या भरलेल्या आहेत. म्हणजे आपण मागच्या 25 वर्षाचा कारभार पाहतोय, राजकीय आणि सामाजिक विषयावरती आणि आपल्या संपूर्ण चरितार्थावरती परिणाम करणारा विषय आहे. सगळ्यांचं आपण ऐकून घेतल्यावर लक्षात येत आहे, तालुक्यातली परिस्थिती पाहिल्यानंतर आमचे आबासाहेब आहेत, दादा, गावामध्ये माणसं बोलायला तयार नाही, काय चाललंय? आणि आता मी तर इकडं ज्या वेळेला तुमच्या भागात येतो, आमच्या भागामध्ये रस्त्याने आपण सगळा प्रवास करतो, दोनच माणसं दिसत आहेत आपल्या भागामध्ये. हा कैलास पाटील सगळीकडे आहे की दोनच माणसं राहिली का? पोस्टरवरती चेअरमन आणि त्यांच्या मंडळी आणि बाकीच्या कार्यकर्त्यांचं काय अवस्था आहे? स्वपक्षातले कार्यकर्ते एकमेकाशी बोलू शकत नाहीत आणि इतकी एकाधिकारशाही या तालुक्यामध्ये. आणि 25 वर्षामध्ये काय झालं? एवढा ताकदवान कारखाना तुम्ही 1250 वरून 2500चा झाला, जो आता 10,000नी चालायला पाहिजे होता, 10,000 मेट्रिक टन पर डे व्हायला पाहिजे होता, इतर कारखाने झाले. 25 वर्ष आपण त्याच्यावर काहीच केलं नाही. 25 वर्षाच्या कामकाजाचं मूल्यमापन आपण केलं पाहिजे. काय झालं 25 वर्षामध्ये? अधिकारी का वजन विचारल्यानंतर फतेसिंग भाऊ त्या ठिकाणी नाही टोळी बंद झाली. कुणाची हिंमत आहे वजन करून जायची तर कारखान्यावरती, कुठल्याही कारखान्यावर जा, आहे हिंमत?
काय चाललंय या देशामध्ये, या राज्यामध्ये, या तालुक्यामध्ये? त्यांना ताबडतोब या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून नेमावं आणि या होणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचा मतदार म्हणून समावेश करावा. यासाठी की आपण याचिका दाखल करू शकतो आणि हायकोर्टाकडून तसे निर्देश घेऊ शकतो. आणि मतदान होण्यापूर्वी हा जो मधला कालावधी आहे त्या कालावधीमध्ये मतदार यादीमध्ये आपण तशा प्रकारचे दुरुस्ती करणं हे शक्य आहे, परंतु याच्यासाठी आपण ही सगळी प्रक्रिया केली पाहिजे.
ठराव क्रमांक 1, कारखाना वाचवण्यासाठी सर्वपक्षीय पॅनल करून सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये ही निवडणूक लढवलीच पाहिजे असा पहिला ठराव आहे. आपल्याला जर मंजूर असेल तर आपण सगळ्यांनी एकदा हात उंचावून. ठराव क्रमांक 2, 1 रुपयाही सभासदांना न वाटता निस्पृह उमेदवार निवडून ही निवडणूक बिनखर्ची करायचा आपल्या सभासदांचा आग्रह आहे. आणि ठराव क्रमांक 3, आपल्या मताचा आदर करून, आपल्या अभिप्रायाचा आदर करून सर्वानुमते घोडगंगा किसान क्रांती असं नाव आपण या पॅनलला जाहीर करत आहोत.